सहा जणी माझ्या बाया भुकेल्या या गाणी पण जबरदस्त तुकारामने हिट दिलेला आहे.
आपला
बघा, त्याला दिसत नाही पण गाणी किती भारी भारी लिहितो, म्हणजे गाणी जो पण लिहितो तो हिट देतो.
स्वयंपाक कर तू डाळ ना भात न जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जेवाला बघताना वाट ग.
भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन आपला युट्यूब चॅनल मोनिटायझेशन झाल्याबद्दल. मंडळ आभारी आहे.
सपोर्ट करा.
सपोर्ट असणार तुम्हाला, सहकारी आम्ही सपोर्ट करायला माणूस. गाईस, प्रतीक म्हात्रे बघा तुम्ही
काल काटलं ना.
कसा काल काढले ना गोरा बघा गाईस कसा झाले.
गोरा बिरा ना.
पुऱ्या बनवता शिरका आणले ग, पुऱ्या बनवल्या मग शिर. बाय बाय, येता विसर्जनला. काय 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 तुकाराम अशीच नवरी आणायची काय? So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे गाईज. काल गेलेलो अभिलाषाच्या घरी गणपतीचं दर्शन घ्यायला, मस्तपैकी गणपतीचं दर्शन घेतला, मजा मस्ती केली, खूप कॉमेडी पण केली. अभिलाषाने माझा बर्थडे सेलिब्रेशन केला. मागच्या ब्लॉगमध्ये बोललेलो अभिलाषा राखी बांध, अभिलाषाने राखी सुद्धा बांधलेली आहे. तर चला आता आपण ही गाडी देणार आहे आता आपल्या जिम मधल्या मित्राला, त्याचीच गाडी ही. आमचा भाऊजी पण हा इथं सासरवाडी आहे बघा, इथं सासरवाडी आहे त्याची. आणि आता तो येतो माझी गाडी घेऊन, कारण की माझी ब्लॅक फिल्म आहे त्यामुळे आम्ही पुण्याला घेऊन नाही गेलो, ही गाडी घेऊन गेलेलो पुण्याला. तर चला आता आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा, कारण की आता चाललंय आटाली वडवलीला धनसडी ताईकडं. हे बा आले, आला फोन आला बघा, कैलासचा फोन आला, कैलास पाटील नारायण. हॅलो. चला गाईज, आमचा भाऊजा आलेला आहे बघा, भाऊजा जाव सासरच बा, सासरच कसा खुश झाले जाव आले आले. हा चालल्या मी आता इथं आटाली वाडोलीला चालल्या, गणपतीच्या पाया पडून येतात, सुधत नाही ना रे मला बिन.
काल इथे चालतं का आपल्या याला?
अभिलाषाची घरा पुण्याला दगडूशेठला चाललेलो, नाही गेलो.
मला वाटलं
चला गाईस, आता आपण आलेलो आहे काकारवाला गणपती बाप्पाच्या दर्शन करायला. आपल्या दादाने पहिला दर्शन आहे.
आजच्या दिवसाचा पहिला दर्शन आहे आपल्याला.
हा. दादानी 2 घंटे लावलं ग येता येता. दादाची गाडी म्हणजे आघाडीवर जास्त लय टाइम लावते ना, लय टाइम. काय बोलतो दादा?
भाई टाइम बिम काय नाही, कामाचा ऍडजस्ट करा.
काल झाला आमचं रक्षाबंधन.
झाला का?
हो, अभिलाषाने फायनली रक्षाबंधन केला पुण्याला.
पुण्याला जाऊन झाला ना? चांगलं आहे.
मग लोकांची मनाची इच्छा शांती ठेवली ना आम्ही.
लोकांच्या मनाची इच्छा काय जे आहे ते आहे ना.
हा.
हा ना, इच्छाचं काय?
अरे बिन फुकट नाती तोडतान.
नाती लोकांची सांगून नाही तोडायची आपल्याला, आपल्याला माहिती आहे ना आपल्या आहे म्हणून.
मग तेच ना.
आपण कशाला तोडा? मग लोकांचे जे लोक काय आहेत?
ते लोक काय बोलणार ना, लोक काय करतील तेच करतील. चला आता इथं इथं काकरवला पाया पडताना लगेच निघता आटालीला जायचा मला पाया पडायला.
चला गाईज, आता आपण चाललोय तुकारामकडे. आज मस्त तुकारामचा आपण सत्कार वगैरे करू. एकदम भारी. बिचारा गाणं एवढा बघा, त्याला दिसत नाही पण गाणी किती भारी भारी लिहितो, जाम भारी गाणी लिहितो तो.
खूप मेहनत करतो आपल्यासाठी.
एवढी मेहनत करतो ना. आणि तो खरंच माझ्यासाठी नाही, त्याने आता बायांचा जो गाणी लिहिले ना भाई, एक नंबर. जसं 6 जणी माझ्या बाया भुकलेल्या होत्या ना तसं. पण हे गाईस, यो टायमिंग कुठला गणपतीचा मला काहीच समज नाही. टायमिंग कुठला, टोन बिन ढकली यावी.
किती दिवसाचं चाललंय ते पण समजा नाही.
किती दिवसाचा गणपती चालले काहीच समज नाही. अरे बाबा, आता आजचा कितवा दिवस आहे?
आता किती, सातवा आहे का? सात ना, 10 दिवसाचे, अजून 2 दिवसात आठवा दिवस असेल काहीतरी.
आठवा नववा असेल, दहावा दिवस असेल ह्यो.
हो, कसं तो 10 दिवसाचा ना आपलं याचा, मग
हो, हे पण विसर्जनाला चालले नी गणपती बाप्पा मोरया.
सातवा असेल.
चला गाईज, आता आपण आलेलो आहे तुकाराम शेटचे घराल्या. काय बोलतो तुकाराम?
बाकी कसं वाटतं तुला आपल्या घरात येऊन?
एकदम मस्त.
ये आपल्या जरा गणपतीचं आपलं काहीतरी दर्शन बिर्शन करूया.
चल ना, चल ना, तू आतमध्ये तर चल, नंतर आमचं स्वागत कर.
तू ये, ये ना मग.
हॅलो ना. चला गाईज, आपण आलेलो आहे आता तुकारामच्या घरी. हे बघा तुकारामचा गणपती, गणपती बाप्पा.
मोरया.
हा, तर चला आपण घेऊ आता तुकारामच्या गणपती बाप्पाचा दर्शन. चला गाईज, तुकारामच्या घरी पोहोचलोय.
जेव्हा
तुकाराम, आपला कसा गाणी तुम्ही दिला?
हा, तुझा गाणं कसं वाटलं बाकी काही लोकांना त्यांना विचार पहिला.
एक नंबर सगळ्यांना वाटला.
वाटला ना एक नंबर?
आपला गाणी थोडक्यात बोलून दाखव एकदम मस्त.
वाट बघता हो मी, आला देव माझा आला घराला. कसं वाटलं सगळ्यांना गाणं?
एक नंबर.
मग अनिमेशचा त्याच्यात खूप मोठा हात आहे.
आणि मिरची याच्यामध्ये ना.
अनिमेशचा, साक्षीचा खूप मोठा हात आहे त्याच्यात.
हा,
हा, त्यामध्ये आपलं डीजे राजनने बी बिचाऱ्यांनी खूप मेहनत घेतली.
हा.
मेहनत केली हो.
हा,
आणि साक्षीनी पण,
कोला ना
साक्षीने बी, अनिमेशने, हा उमेश कोहलीची, हा उमेश कोहलीची बी मेहनत आहे.
केडीनी केली, उमेश कोहलीनी मेहनत केली.
मग दर्शन घ्यायला तो
हा
खास करून तुझ्या आपल्या पब्लिकचे मेन गाईडचा आपल्याला मेन सपोर्ट खूप आहे.
हो ना.
आहे ना, गेला ना आता 1.5 लाख क्रॉस झाला, 80 झाला ना तो
1,80,000.
त्याच्या 80 कालच गेलता.
आता.
हो, 92 82 झाला.
92 का?
82 82
आज थोडा कमी राहतो मग.
कमी धावताच.
भाई अक्कीचा काय आला हे केलं काय नाही?
कसा काम मी काय दा आपला गाणी बोलून दाखव ना.
हा काय
तोच हे वाट बघ
बघत आहो आम्ही दरवर्षाला, काय वाट बघत आहो आम्ही दरवर्षाला, न देवांचा राजा गणपती माझा, नवरसानु देव माझा आला घराला, नवरसानु देव माझा आला घराला. मग कसा वाटलं सगळ्यांना
मस्त मस्त चाल पण मस्त आहे.
न नमन करूया गणपती देवाला, नमन करूया गणपती देवाला.
गणपती? कसं वाटलं पण सगळ्यांना गाणं ते विचार.
ए न भाऊस निघाला मुलाखनाला, भाऊस निघाला मुलाखनाला.
हा, तुझ्या आवाजातच एक गाणे करता मी आता.
चल गो चल बहिणी चल गो माहेराला, अरर माझ्या लाराच्या बंधवा, अरर माझ्या लाराच्या बंधवा.
यांना सांगा तुझ्या आवाजातच याला.
दर्यन होरीवरी धनी जेल्यानु आता, दर्यन होरीवरी धनी जेल्यानु आता.
पण योगाने कसा वाटला पब्लिकला?
एक नंबर गाईस गाणी होतात, जबरदस्त गाणी आहे.
पण तुम्ही अजून त्या गाण्याला सपोर्ट करा त्यांना बरोबर.
नक्की नक्की, हो एकदम मजेत. चला तुकारामने बघा आम्हाला पोली ऍपल आणले. तुकाराम कोण, काकी का?
हा.
हा काकी. आणि काकींची
ही बघ मामाची मुलगी.
मामाची मुलगी. हा आणि तुकारामची आई.
हा, ही मामाची मुलगी. हा, ही मामाची मुलगी, ही बी मामाची मुलगी.
ही मामाची पोरगी. ही तुकाराम तुझी बहीण का?
हा हा,
अरे बाबा तुकारामची बहीण बघा, तुकारामची बहीण. ही पण बहीण आहे का?
ही बहीण. हा, सगळे आपली फॅमिली.
अरे बापरे.
हा, काही लोकांना सगळ्यांना दादाला जेवण देत नाही तू
हा सगळे. चला गाईस, तर हा तुकाराम आहे बिचारा. बघा या वर्षी किती गाणी लिहून दिली तुम्ही?
ना कुठलं. या टायमाला भरपूर गाणी, पण बिचारी आपली नाराज झाली. तुम्ही आपल्या पब्लिकला नाराज झाले, आमचा गाणे काय उठवलं नाही बोलू.
कुठला गाणी? आपले 1,80,000 गेला, अजून काय पाहिजे?
उठेल उठेल ना.
तरी पब्लिकला सांगायला अजून अजून सपोर्ट करा.
तरी पब्लिकला मला एकच सांगायचं, यावर्षी जास्त कोणतं गाणी चाललं नाही. आणि चला सहा जणी माझ्या बाया भुकेल्या या गाणी पण जबरदस्त तुकारामने हिट दिलेलं आहे.
नाही चाललं ना आपलं पण.
बघा त्याला दिसत नाही पण गाणी किती भारी भारी लिहितो, म्हणजे गाणी जो पण लिहितो तो हिट देतो. तर चला आज आपण तुकारामचा मस्तपैकी सत्कार करणार आहोत. तर तुकाराम साठी हार बघा आम्ही कसलं मोठं आणलंय. हा कसा वाटला तुकाराम?
अरे बाबा,
एकदम मस्त का नाही?
किती मोठा आवाज या.
असंच गाणी लिहित राहा आणि असंच पब्लिकला एकदम खुश कर.
हा ना, तुझं बी गाणं आयटम आपल्याला सुपर हिट द्यायचं आहे. नवीन गाणं लवकरच सॅमीच्या चॅनलला आपला गाणी येईल.
हा ते नक्की. हा कसा हार आहे, भारी ना?
किती किती मोठा आनंद बघ. तू फोटो का रे?
काय काय काय
अशी नवरी आहे ना, अरे.
तुकाराम अशीच नवरी आणायची काय?
ते आपलं शहर आलं नाही सर, श्याम सर आलं नाही बोलू.
हा श्याम सर नाही आलं.
हा,
बाकी सगळी तुकारामची फॅमिली बघा तुम्ही, पूर्ण तुकारामची फॅमिली आहे ना तुकाराम?
तुकारामच्या फॅमिलीचा तुकारामला खूप सपोर्ट आहे.
खूप सपोर्ट आहे ना?
हा
असंच सपोर्ट राहू दे आणि असंच गाणी लिहू.
ना आपला ना आपला गाणी या टायमाचा सुपर हिट द्यायचा ते पब्लिकला सांग. तुम्ही आधीच सबस्क्रायबर करून ठेवा चॅनलला.
नक्की हिट देऊ. फक्त आता आपल्या तिकडून अनिमेशनी गाऊन पाठवला पाहिजे.
अनिमेश आणि साक्षी दोघांचा आपल्याला खूप सपोर्ट आहे.
हो हो, आणि सोनालीचा पण.
सोनालीचा पण, ती पण आपल्याला खूप सपोर्ट करतोय.
हा तर चला गाईज, आता आपण बघा तुकारामचा मस्त सत्कार केले. तुकाराम ब्रिज टाकता हा का संध्याकाळचे?
टाकला बाई.
हा एक गाणी होऊन जाऊ दे कुठला तरी.
हा,
चल तुला आवडेल तो.
कुठला? हा कसा स्वयंपाक कर तुडाल ना भात, न जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जेवाला बघतान वाट ग, अग साजने माझ्या बाया भोकल्यान ग, साजने माझ्या बाया भोकल्यान ग.
क्या बात.
या गाण्यावरती आपल्याला पब्लिकने बाकी उचलून धरला तर धरला.
18 मिलियन गाणी गेला आपला.
तेच ना, पब्लिकने आपल्याला उचलून धरला धरला.
आणि आता आपला दुसरा नवरात्रीमध्ये
आपला येतो तो पब्लिकला तुम्ही आधीच सरप्राईज ठेवू आपण त्यासाठी, सरप्राईज ठेवू द्या.
हा भारी ना एकदम.
पण अनिमेश ना साक्षीचा आपल्याला खूप सपोर्ट आहे त्यांचा, त्यावेळी गाऊन देतील आपल्याला.
हो चला नक्कीच आपला बघा नवरात्रीचा गाणी एकदम खतरनाक येणार आहे. फक्त नाचायला रेडी राहा का तुकाराम?
नाचायला रेडी राहा ना, आपला गाणी मेन उचलून धरा.
नाच
हा
बघ तुझी मम्मी कवरी खुश आहे बघ.
चालेल चालेल.
चला.
चला गाईज, आता तुकारामच्या गणपतीचं आपण दर्शन घेतलं आणि आता इथे तुकारामच्या इथं मंडळ आहे. तुकारामचंच मंडळ आहे ना तुकाराम?
माझाच मंडळ आहे, आपल्या सर्वांचं मंडळ आहे.
कसं वाटतं मग तुला?
एक नंबर भाई, श्री मित्र मंडळ आमचा.
बाकी हा का?
आमच्या मंडळाचं नाव प्रस्तुत श्री मित्र मंडळ.
बाकी एवढी पोरं असते सगळी मंडळान?
हा, नाही जास्तीच पोरं आहेत अजून.
जास्त पोरं आहेत?
हा.
बाकी ती बघा मूर्ती बघा, मस्त पैकी जाई मूर्ती.
श्री मित्र मंडळ मंडळाचं नाव.
हा,
22 वर्ष आले.
22 वर्ष झाली.
हा,
तुकाराम तुला किती वर्ष झाली?
मला 25 वर्ष आली.
<laughs> डेंजर रे तू. चला गाईज, जातात आपण आटालीला.
तुम्ही चालला आता आटालीला.
चला ये घे. चला गाईज, आपण आलेलो आहे आता आटालीला आल्या बहिणीच्या घरा आल्या. राखी रेडी आहे का?
हम्म?
राखी रेडी आहे का?
हो, मग राखी ठेवली ना बांधायची अजून.
हा आहे ना,
मग अजून बहीण वाट बघते भावाची राखी बांधण्यासाठी.
बस का? काय बोलता, आता बहीण झाले, आता आम्हाला बासरी बहीण कधी पण लागतील आहे का? नंतर सांगू नका चहा पाणी द्या. चला इथं आहे भाचा, इथं आहे भाची. मोठी झाली रे भाचीस. काकान हा तयारी राहायला लागेल मला काकण बांधायला आता.
मग तुला तयारीत राहायला लागेल आता. बस.
सगळी पाहुणी कुठे गेली? हे मस्त बनवले तुम्ही. चांगला मंडपचा वाटतं पडदा फारून आणले कोणता तरी. बघा कशी मस्त बनवले एकदम. पण गणपती कसं तुम्ही घेता आतमध्ये मला ते समजत नाही. एकच नंबर मूर्ती.
एक एक वेळेस ये ना तू जरा मदत करायला ये ना जरा, कसा घेतात बघायला.
बाबा तिकडं आमचा गणपती आणायला बघता ना ब्लॉग, इथं ब्लॉग टाकायला टाइम नाही, पण मस्त गेले एकदम भारी डेकोरेशन.
पाणी आणलं.
चला गणपती बाप्पा मोरया. चला बहिणीसनी नवस बोललेली गेल्या वर्षी भावासाठी, नंतर सांगू का आपण ब्लॉग मध्ये का आता सांगा आता?
ये ना नंतर पाय पडताना घेऊ ना.
चालेल जे. चला गाईज बघा इकडे शिन पाच नारळ आणल्यान नवस गणपतीचा. गेल्या वर्षी काय नवस बोललेली ताई? थांब पहिल्या हार घालू दे ना.
जरा. ये तू मध्ये.
मी घालू? थांब आलो. देव लागला आपलाच गाणी तिकडेशी.
हा, कोणीतरी लावलाय. ऐकायला येतं?
बघू शकता तुम्ही, नवस होता तो नवस पूर्ण करायला घेतलेला आहे.
यस,
आज दोन नवस बाप्पाला दिलं.
गेल्या वर्षीचा नवस, गेल्या वर्षी नवस बोललेली, या वर्षी पूर्ण.
पूर्ण झालाय. माझा भाऊ सक्सेस होऊ दे, झाला भरपूर गाणी आली त्याची.
यस, <laughs> भावातलं सक्सेसफुल होते, भाऊस खरोखर सक्सेसफुल झाला. या वर्षी तुम्ही बी बघितलं असतील गणपतींचं आपलं कवर गाणी आलंय.
पण बनीतला दुसरे गाणे न्यायला टाइम नाही भेटला ना, मेकअपला जास्त पैसे जात होत, दोनच गाण्यात थांबली
नाही रे बाबा,
का?
घरात पण आपले गणपतीची कामं होते ना.
हा. ठीक आहे हो. डायरेक्ट पेटी ठेवू का? चला गाईज, चाललो आता आम्ही घरी. गणपती बाप्पाचं दर्शन घेतला. चला, कुठे गायब झालता? अरे तुला आणायला गेलती काय? हो, बाय बाय. लगेच म्हणजे कवा चालल्या विचारा.
कधी आला तर
चला चला गाईज, रक्षाबंधन बघा. बनीश येत होती घरा राखी बांधायला, वेळ मला नव्हता, बनीतला टायमिंग होता, मग मला नव्हता. मीच गेलो कुठेतरी निघून ना. घ्या मग आता रील्स बनवून जातो तुझ्या मोबाईल मध्ये. थांब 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 थांब, तुझा मोबाईल दे ना, तिच्यावर दे ना, तिच्यावर दे.
म्हणून
बॉबी
आता इकडून नको जाऊ, तू तिकडून जा. काला आलाय का ना?
लाईटच तशी पडते.
चांगला आलाय ते. त्यानंतर
बस.
केळव्याचा पेढा खाऊ.
खास केलाय ना.
खास आहे बोलते.
<laughs> ओके,
मोठा झाला अजून मोठा हो बाबा.
बाय बाय. येता विसर्जनला.
हा हा, वाट बघतो आम्ही. हा.
हा नक्की नक्की. चला गाईज, आता आपण चाललोय प्रतीक म्हात्रेच्या घरी. शेठ तुम्ही आता रजा घ्या, तुम्ही तुमच्या कामावर जा, आम्ही जाऊन येतो प्रतीक म्हात्रेच्या घरी.
आमचं आम्हाला आता आता कामाला जाऊ नाईटला.
हा नाईटला जाऊन या तुम्ही. चला भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन आपला युट्यूब चॅनल मॉनिटायझेशन झाल्याबद्दल. मंडळ आभारी आहे.
सपोर्ट सहकार्य, हा?
सपोर्ट असणार तुम्हाला, सहकारी आम्ही सपोर्ट करायला माणूस घेऊन
सहकार्य पाहिजे. तुम्ही पुढे तर चला, आम्ही मागे आहे.
घेऊ का झेंडा?
कुठला?
देवाचं काय असेल तसं आहे.
हा, पक्षाचा.
झेंडा घेऊनच फिरू.
पक्षाचा झेंडा घे.
आम्ही सपोर्ट पाहिजे तर काय?
सपोर्ट पाहिजे, बरोबर. सपोर्ट पाहिजेत ना.
नाही तर निशाणी काय असेल ते निशाणी सांगू बाबा.
निशाणी युट्यूब. आता काय युट्यूब. बाकी पक्ष नाही द्यायचा आपण, बाकी पक्ष द्यायचाच ना कुठला पक्ष नको. आपला युट्यूब चॅनल बरा जिंदाबाद. चला.
आपलं एकच लक्ष आहे, युट्यूब आहे.
हा.
हा, मग तोच आपल्याला पक्षाचं बाबा नको.
नको नको, तो बी चिन्हच आहे ना आपला.
कारण का हा
Silver button, gold button, golden टार्गेट आहे मग.
target आहे ना. देवाला पण.
चल मग, येतं प्रतीक्षित येतं का?
हे करतो.
ए येतं प्रतीक्षित. चल ना, जाऊन येऊ लगेच. यो ये ना, आरतीचीच वाट बघतो. हा, उद्या सचिन तिथे चालल्या लावटीला. लावटी म्हणजे तिकडे चालल्या.
बघू जे सचिन जाऊन पण जाऊ.
मग सचिनच्या घरात चालल्या पायापराला, लावटीला नाही घरा.
उद्या सासरवाडीला पण जायचं मला.
अरे बाबा, चल.
चल मग.
गाईस, प्रतीक म्हात्रे बघा तुम्ही कसा काल काढली ना. गोरा बघा गाईस कसा झाले, गोरा झाले बघा कसा गोरा. हा थांब ना, आमच्या भावजाला ब्लॉग मध्ये जाऊ दे ना. भावजा के बनवते शोले? आता जेवायला बनवायला येतले. अर्धी पाहुणी घरा पालातील, आता आम्ही तर पालूच. हा हे आरशे के माझे जा पुऱ्या बनवता. शिरकाण आणले गे पुऱ्या बनवल्या, मग शिरकाण कोण आणील मग? काय बोलते बाकी? गाई चला, प्रत्येक म्हातारीच्या इथे आलो गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. या वर्षी डेकोरेशन काही केला नाही. हा, दरवर्षीप्रमाणे वया नाही आणल्या. तुम्ही वया आणल्या का नाही? मी बी लक्षात नाही राहिलं. आता इथं वया बघल्या आठवण आली. तर चला, हे आपण अनाथ आश्रम मध्ये देतो ना रे नेऊन, शालेन शालेन नेऊन देतो. हे आमचा भाऊजी आहे, भाऊजीने पाय हे आणले सिस्टीम वया वगैरे येताना दर्शनाला घेऊन येताना वया आणायचा, हार आणि पेरणं आणायचं. चला गाईच, राज गणपतींचा दर्शन घेतला. दर्शन घेतला ना, घरलो. आता आवरीत झोपेले ना, लय बेकार झोपेले. बाकीची पोरा इथं वाट बघता कवा पत्ते घेतला येतात ना जाया, वाट बघता ना कवा पत्ते घेतला येता. हे बघ, हे बघ, यांची बघ.
अरे पाना उत्तम पंख्याची
यांची मजा बघा. कॅमेरा चालूच ठेवतो, थांबा.
तुला राणी दिले.
जय के जय श्रीराम. बरोबर. गोलू काय?
गणपती बाप्पा मोरया.
गटू के मा?
सांगा सलाम अलैकुम.
तर चला गाईज, आपण ब्लॉग इथेच एंड करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोळी.